अध्यक्षजी, आज हेमंत रासने सन्माननीय सदस्यांनी एक महत्त्वाचा विषय या सदनासमोर या लक्षवेधीच्या माध्यमातून आणला आणि त्यांनी या सगळ्या विषयावर एका विशिष्ट विभागातील आणि सर्व विभागातील लिपिक व टंकलेखक या पदातील कौशल्य चाचणी परीक्षेच्या निकालावर प्रश्न उपस्थित करत करत एमपीएससीवरच आणि एमपीएससीच्या वर्किंगवर या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मला सांगावंसं वाटतं की एमपीएससी ही एक घटनात्मक संस्था आहे. संविधानाच्या कलम 315 अंतर्गत 1 मे 1960 साली ज्याची स्थापना झाली किंवा त्याचे काम सुरू झालं त्या राज्यातली महत्त्वाची संस्था आहे. त्याच्यावर राज्यपाल महोदयांच्या शासनाने दिलेल्या संपूर्णतः निर्देशाच्या किंवा आदेशाच्या आधारावर अंतिम निर्णय राज्यपाल महोदयांच्या अखत्यारीत करणारी संस्था आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास हा एमपीएससीच्या कार्याचा अतिशय गौरवशाली. अन्य राज्यांच्या वर मी टीका आलोचना करणार नाही, अन्य राज्यांच्या असलेल्या कमिशनपेक्षा काकणभर चांगलंच काम करण्याचा प्रयत्न एमपीएससीने केला आहे. तरीही सुधारणांचा वाव हा असतोच. रोज असलेल्या विविध प्रश्नांवर आणि विशेषतः विद्यार्थ्यांचं ज्याला आपण म्हणू करिअर याचा विचार घेऊन सातत्याने त्यात बदल करणं या पद्धतीचा विचार हा एमपीएससीचा होत असतो. मला या ठिकाणी सुरुवातीलाच त्यांनी एमपीएससी रिफॉर्म्सबद्दल लोकपाल, वेळेवर निकाल लागणे, कायदेशीर मानसोपचार सल्ला देणे, विद्यार्थ्यांना मदत करणे या संदर्भातले प्रश्न उपस्थित केल्यामुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या 150 दिवसाच्या सेवाविषयक बाबीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री सेवाकर्मी कार्यक्रम हा त्या ठिकाणी घोषित झाला आणि ज्यामध्ये आपल्याकडे असलेल्या सर्वस्वी रिक्त पदांपासून आताचा मुद्दा एमपीएससी पुरतं या विषयात सुद्धा काय काय रिफॉर्म्स, विनाविलंब वेळेवर निकाल, त्यात असलेल्या SOPs, अडचणी, समस्या या सगळ्याचा विचार या 150 दिवसात होऊन परिपूर्णतेने आपण त्या ठिकाणी पुढची मार्गक्रमणा करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी UPSCमध्ये मुलाखतीपर्यंत पात्र ठरलेले परंतु निवड न होऊ शकलेल्या उमेदवारांकरता प्रतिभा सेतू उपक्रम जाहीर केला आहे आपण. अशा प्रकारचा उपक्रम सामान्य प्रशासन विभाग व आयोगामार्फत समन्वयाने सुरू करण्यात येईल हे सुद्धा आज त्या ठिकाणी मी या प्रश्नाच्या उत्तराला सांगताना घोषित करतो. सन्माननीय सदस्यांनी संपूर्ण स्वतःच आकडेवारीपेक्षा कार्यक्रमाचा वेळापत्रक या विशेषतः टंकलेखक व लिपिक या स्पर्धांचं स्वतःच सांगितलंय. मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की यावेळेला प्रथमच आपण एक मोठी भरारी घेतली असं मी म्हणेन. पूर्वी त्या त्या विभागाच्या माध्यमातून लागणारे टंक लेखक व लिपिक यांच्या परीक्षा व्हायच्या, यांच्या भरतीची प्रक्रिया व्हायची आणि त्यामुळे त्या त्या विभागाच्या कार्यपद्धतीप्रमाणे लागणारा एक सूत्रता नव्हती, एक समानता नव्हती, एकत्रित निर्णय नव्हता, वेळेवर लागण्यातल्या अडचणी होत्या, त्यातल्या कायदेशीर कोर्ट. यावेळेला पहिल्यांदा आपण जवळजवळ 24 विभागातील 278 प्राधिकारी नियुक्त्या असलेल्या 7000 पदांची एकत्रित सेवा संयुक्त परीक्षा 2023 अराजपत्रित गट क ची आपण घेतली आणि सर्व शासकीय विभागांना एकत्र घेऊन त्या केल्यामुळे आपल्या लक्षात असेल अध्यक्ष महोदय की या भरतीमध्ये ज्याचं वेळापत्रक स्वतः माननीय सदस्यांनी सांगितलं की पूर्व परीक्षा जाहिरात आपण 20 जानेवारी 2023ला दिली आणि पूर्व परीक्षेस पात्र अर्ज हे जवळजवळ 4,66,461 आले. अध्यक्ष महोदय, लगेच जानेवारीमध्ये आपण ॲप्लिकेशन्स घेतले, प्रक्रिया केली. 30 एप्रिलला आपण पूर्वपरीक्षा घेतली, पण 3-3.5 महिन्यामध्ये सगळी प्रक्रिया करून आणि पूर्वपरीक्षेचा निकाल पण 30 सप्टेंबरला आपण लावला. त्याच्यातही दिरंगाई केली नाही. आपल्या लक्षात येईल की 4,66,000 मुलं बसली तर त्यांचं योजना, नियोजन, परीक्षा, त्यानंतर त्यांच्या असलेल्या गुणवत्ता ठरवणे, मार्क्स देणे, या सगळ्या करून या 4,66,000 पैकी 95,547 हे एकूण पात्र उमेदवार मुख्य परीक्षेत झाले. अध्यक्ष महोदय, मुख्य परीक्षेचा पूर्वपरीक्षेनंतर मुख्य परीक्षेचा दिनांक या 95,000 लोकांसाठी सप्टेंबरमध्ये आपण निकाल लावला पूर्वपरीक्षेचा आणि मुख्य परीक्षा 17 डिसेंबरला घेतली. त्याच्यातही आपण दिरंगाई केली नाही. आणि अध्यक्ष महोदय, मुख्य परीक्षेला प्राप्त अर्ज या 95,547 पैकी 82,717 यांचे मुख्य परीक्षेला प्राप्त अर्ज झाले. त्याची प्राप्तता वगैरे आपण एवढ्या 2 महिन्यामध्ये पूर्ण केली. मेला मुख्य परीक्षा निकाल आपण लावला, तोही तातडीने लावून ज्यामध्ये त्या निकालानंतर टंकलेखन कौशल चाचणीकरता पात्र 21,689 यांची चाचणी पण आपण मेला मुख्य परीक्षा निकाल लागल्यानंतर जुलैला तिथे आपण दिरंगाई केली नाही. त्यांच्या चाचणी दिनांक 3 ते 13 जुलै हा आपण त्या दिवशी त्या लावला, तो 2 महिन्यामध्येच लावला. आणि टंकलेखन कौशल चाचणीस उपस्थित 21,689 पैकी 14,876 हे विद्यार्थी विद्यार्थिनी त्यात उपस्थित राहिले. आणि जुलैच्या या टंकलेखन कौशल चाचणीचा दिनांक 30 सप्टेंबरला आपण लावला आणि त्यातही पात्र 11,000 लोकांना केलं. तिथेही आपण थांबलो नाही. खरं तर त्यावेळेला काही विद्यार्थी मॅटला गेले आणि मॅटमध्ये त्यांनी अर्ज दाखल केला. त्यातले टेक्निकल मुद्दे होते, त्याच्यावर मी आता जात नाही. आणि मॅटवर ते गेल्यानंतर सुद्धा रोहितजी आपण निकाल थांबवला नाही. आपण सर्वसाधारण जनरल गुणवत्ता जी आहे रासने साहेब ती सुद्धा घोषित केली आणि जनरल गुणवत्तेमध्ये पात्र 15,000 लोकांना त्यातल्या तात्पुरती निवड म्हणजे प्रेफरन्शियल सुद्धा आपण त्याचे पसंती क्रमांक सुद्धा द्यायची व्यवस्था केली आणि ती यादी सुद्धा आपण 15,000ची त्या ठिकाणी 16 एप्रिलला घोषित केली. अध्यक्ष महोदय, मॅटमध्ये जे विद्यार्थी गेले त्यांना आदेश त्यांच्या मनासारखे मिळाले नाहीत, आपल्यावर या प्रक्रियेवर अडचण किंवा स्थगिती आली नाही, ते हायकोर्टात गेले. आता ही न्यायिक प्रक्रिया आहे. मी आपल्याला वेळापत्रक आणि विद्यार्थ्यांची संख्याही दिली आणि मग न्यायालयात 8 जुलैपर्यंत यादी घोषित करू नका असे मौखिक आदेश होते. 9 जुलैला सुनावणी पूर्ण झाली परवा. ओरल त्या ठिकाणी जे निर्देश आदेश ज्याला आपण म्हणू ते कोर्टाने दिलेत, पण अपलोड केलेले नाहीत. त्यामुळे आपल्याला अभिप्रेत सन्माननीय सदस्यांना जे आहे ती यादी तातडीने घोषित करा असा सकारात्मकच निर्णय होईल. पण जोपर्यंत ऑर्डर अपलोड होत नाही तोपर्यंत MPSCने ते घोषित करणं याचाही एक टेक्निकल किंवा लिगल एखादा भाऊ करून कोणीतरी परत न्यायालयात गेला तर त्याला परत दिरंगाई होऊ शकते. त्यामुळे जशी ऑर्डर अपलोड होईल तसं आपण ही यादी घोषित करणार आहोत.